समाजासाठी लढणारा, रात्रंदिवस समाजाची बाजू मांडणारा, ओबीसी मधून आरक्षण मागणारा आणि आम्ही कुणबीच आहो असे मानणारा श्री मनोज जरांगे पाटील. मित्रांनो, यांच्यावर कोणी टीका केली? चला तर आपण सविस्तरपणे याच्यावर चर्चा करूया. मित्रांनो, Ajay Maharaj Baraskar यांनी गंभीर असे आरोप केले मनोज जरांगे पाटलावर. ते इतके गंभीर आरोप केले की ते आरोप ऐकून मनोज जरांगे पाटील ही थोडे विचारात पडले असेल की हा कोणता ट्रॅप आहे. मित्रांनो, खरं तसंच झाले, हा कोणता ट्रॅप आहे? Ajay Maharaj Baraskar मित्रांनो, आता हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत असंही म्हणतात, हे महाराज आहे असंही म्हणतात, हे कोणत्यातरी पक्षात आहे असंही म्हणतात आणि ते पहिले संभाजी ब्रिगेडमध्ये होते असंही म्हणतात, नंतर प्रहारमध्ये आले असंही म्हणतात. अनेक गोष्टी त्यांच्यासोबत जोडलेल्या आहे मित्रांनो. त्यांच्यावर अनेक केसेही आहे, त्यांच्यावर अनेक खटलेही दाखल झाले, अनेक गोष्टी आहे मित्रांनो की त्यांच्यावर ते चालू आहे. तर मित्रांनो, आता असा माणूस जो मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करतोय आणि तो स्पष्टपणे सांगतोय की मनोज जरांगे पाटील हे नेहमी एका माणसाचा फोन आला की आंदोलन चालू करतात आणि हे नेहमी एका माणसाचा फोनावरच सर्व काही कार्य करतात. तर आता मित्रांनो, आता हा महाराज असं म्हणत असेल तर आपण काय समजायचं? चला तर सविस्तरपणे आपण याच्यावर. मित्रांनो, Ajay Maharaj Baraskar हे नेहमी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राहायचे, पण एक काही काळा काळामध्ये त्यांच्यासोबत आले नाही. म्हणजे कधी आले नाही, आता मागे दोन तीन महिन्यापासून हे त्यांच्यासोबत नाही आहे मित्रांनो. आता हे का बरं झालं हे तुम्हाला मी सविस्तर सांगतो. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील जेव्हा त्यांनी आंदोलन चालू केलं त्यावेळेस बारस्कर हे त्यांच्यासोबत जोडले आणि जोडल्यानंतर त्यांच्याकडे काही कामही देण्यात आलं आणि ते ते कामही करायचे. तर मित्रांनो, असा काय प्रसंग निर्माण झाला, आता हे सर्व गोष्टीचा इतका मोठा प्रचार होतोय. मित्रांनो, Ajay Maharaj Baraskar हा माणूस म्हणजे एक कीर्तनकार असं म्हणून सर्वांचं त्याच्याकडे लक्ष आहे. पण मित्रांनो, याच्या मागचाही पण याच्या मागचाही एक पैलू आहे मित्रांनो, तो म्हणजे त्यांच्यावर काही खटलेही आहे. मित्रांनो, त्यांच्यावर खूप गंभीर खटले आहे, ते तुम्ही नेटवर जाऊन सर्च करू शकता. खूप गंभीर खटले आहे मित्रांनो त्यांच्यावर आणि त्या खटल्यापासून वाचण्यासाठी यायला कोणीतरी जवळ केलंय आणि त्यांनीही त्याला सहकार्य केलंय असं बोलले जातंय. मित्रांनो, आता हे खटले आम्ही मागे घेतो, तुम्ही आमच्या बाजूने बोला असं त्याला बोलण्यात आलंय. मित्रांनो, आता हे असू शकतं कोणाकडनं, फक्त सरकारमधनंच असू शकतं मित्रांनो. सरकारचेच लोक हे करू शकतात, जे शिंदे आणि फडणवीस आणि एक तर छगन भुजबळ हेच लोक हे करू शकतात. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल दोन दिवसापूर्वी छगन भुजबळ यांनी बारस्करांचं नाव घेतलं आणि त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली. का छगन भुजबळनाच फोन केला अजय बारस्करला की घे बाबा पत्रकार परिषद आणि काहीतरी खुलासा कर. म्हणजे खुलासे तरी कोणते, एक क्लिप दाखवतो मित्रा तो, पण तो क्लिपमध्ये हे पूर्ण क्लिप दाखवत नाही, छोटीसा काहीतरी क्लिप दाखवतो आणि म्हणतो की हा हे बघा हे असे बोलले मनोज जरांगे पाटील, असे बोलले असे बोलले. एक क्लिप दाखवतो मित्रांनो तो, त्या क्लिपमध्ये थोडंसं काहीतरी दाखवतो पाच सहा सेकंदाचं आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे क्लिप दाखवत नाही मित्रांनो, त्यालाही माहिती आहे त्या क्लिपमध्ये काहीच नाही, तर आपण कशाला दाखवायची. तर थोडीशी क्लिप दाखवतो आणि तो सांगतो की मनोज जरांगे पाटील हे बंद खोली आड असे बोलले आणि बाहेर आल्यानंतर असे बोलले. तर मित्रांनो, हे कितपत सत्य आहे?
मित्रांनो, हे कितपत सत्य आहे? जो माणूस आपल्या मागण्याला सुद्धा घाबरत नाही, इतक्या दिवसापासून आमरण उपोषण करतोय आणि त्याची एकच मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मध्ये समावेश करून घ्या, मराठ्याला आरक्षण द्या, बस हीच मागणी आहे मित्रांनो. आणि ह्या मागणीला विरोध करण्यासाठी आता सरकार अनेक गोष्टी करून बघतंय, अनेकांना उभं करून बघतंय. तसाच हा प्रकार आहे मित्रांनो. अजय बारस्कर याला कोणीतरी उभा केलंय असाच प्रकार आहे. आणि असंही समजतंय की अजय बारस्कर यांनी चाळीस लाख रुपये घेऊन ते फुटले आणि ते उभा राहिले मित्रांनो. आणि त्याच्यावर जे खटले आहे ते खटले मागे घेण्यासाठी त्यांनी कोणाच तरी पाय धरले मित्रांनो. अजय बारस्कर यांनी कोणकोणते गंभीर आरोप केले ते आरोप बघूया. त्याचा सर्वात पहिला जो आरोप आहे मित्रांनो ते म्हणजे मनोज जरांगे पाटील हे शाप खोटं बोलतात आणि मनोज जरांगे पाटील हे नेहमी पलटी मारतात असा त्यांचा आरोप आहे मित्रांनो. आता हे आरोप कितपत सत्य आहे कितपत नाही हे तुम्हीच पडताळा मित्रांनो. आता हा जो आरोप आहे ना मित्रांनो तो सर्वात मोठा आरोप आहे मित्रांनो. तेवीस डिसेंबरला मनोज जरांगे पाटील यांनी कन्हैया हॉटेलमध्ये गुप्त बैठक घेतली, म्हणजे गुप्त बैठक घेतली, त्याच्यामध्ये काही ते काहीतरी त्यांचं ठरलं आणि त्या ठरल्याप्रमाणे ते वागताय असा त्यांचा आरोप आहे मित्रांनो. आता हे कितपत सत्य आहे कितपत नाही हे तुम्हीच पडताळा मित्रांनो, कारण की मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे आणि आरोप करणारे काहीही आरोप करताय. आता मनोज जरांगे पाटील यांचं नावही खराब करताय, तर आता तुम्हीच विचार करा मित्रांनो, अशा बळधडदरी लोकांचं आपण करायचं. आणि ते पुढे चालून काय म्हणताय, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघाले होते आणि रांजणगावमध्ये पोहोचले होते, तर मित्रांनो याचं म्हणणं काय आहे की रांजणगावमध्ये त्यांनी एक गुप्त बैठक घेतली होती आणि तिथे त्यांचं असं ठरलं होतं की जे ठरलेलं होतं तेच झालं असं ते म्हणताय मित्रांनो, की त्याच्यामुळेच मनोज जरांगे पाटील हे मुंबईत तसेच वापिस आले, फक्त एक ते मसुदा घेऊनच वापिस आले असं त्यांचं म्हणणं आहे. जे राजपत्र दिलं ते घेऊनच वापस आले मित्रांनो, असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्हाला नक्की आरक्षणच आणायचं होतं तर राजपत्र घेऊन येण्याची गरज नव्हती तुम्हाला, असंही ते म्हणताय मित्रांनो. आणि मित्रांनो आणखीन ते पुढे चालू नाही म्हणताय की मनोज जरांगे पाटील हे फुटलेले, म्हणजे मनोज जरांगे पाटील जे लढा चालवत आहेत हा कोणाच्या तरी आदेशावरून चालवत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. आता सर्व प्रकार घडलाय मित्रांनो हा. आता तुम्हाला मी मेन जी गोष्ट आहे ती सांगतो की हे सगळं आलं कशापासून, हे सुरू कशापासून झालं. तर मित्रांनो काही दिवसापूर्वी हे बारस्कर हे आंतरवाली सराटीमध्ये गेलते आणि मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले होते. तिथे गेल्यानंतर हे बारस्कर त्यांना काय म्हणतात की मी देहून आलोय आणि तुकाराम महाराजाचा तुम्हाला आदेश आहे की तुम्ही थोडंसं पाणी घ्या. आता मित्रांनो मनोज जरांगे पाटील तिथे उपोषण करताय, त्याचा जीव तिथे मरणाच्या दारावर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्याला म्हणताय की पाणी प्या. मनोज जरांगे पाटीलची तब्येत अत्यंत खालावली होती मित्रांनो आणि त्यावेळेस हे त्याला म्हणत होते की पाणी घ्या. तर मित्रांनो ह्यावेळेस तर कोणीही असो, कोणताही समाजातला माणूस असो, तो असाच म्हणणार की चिडूनच बोलणार मित्रांनो, हे तर साहजिकच आहे. तर असाच प्रकार तिथे झाला. ते म्हटले की जा बाबा तू इथून, मला तुझ्यासोबत बोलायचं नाही आणि तू माझ्याकडे येऊ नको आणि तू दहा पंधरा दिवसानंतर इतक्या उशिरा का बरं आला, तर असे बोलले. तर अशा बोलल्यानंतर ते महाराज अत्यंत संतापले मित्रांनो, ते संतापून ते तिथून निघून गेले आणि त्यांनी पुढचा हा कट रचला. म्हणजे कोणता कट रचला, छगन भुजबळला ते मिळाले आणि मिळाल्यानंतर त्यांनी सगळी पोलखोल करणं चालू केलं. म्हणजे ही पोलखोल ही त्यांना वाटत असेल पण समाजाच्या दृष्टीने ही पोलखोल नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा.
मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.